आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात संघटनात्मक बदलाचे वारे वाहू लागले. याचमुळे स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांच्या नाराजीनं डोकंवर काढल्यामुळे राजकीय पक्षांसमोर पेच निर्माण होत आहे. अशातच आता kolhapur तही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत नाराजीचा भडका उडाला असून ज्या राज्यसभा निवडणुकीत शिवसेनेत फूट पडली अन संजय पवारांना पराभवाला सामोरे जावे लागले, त्यात संजय पवारांनी आता तडकाफडकी आपल्या शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आहे. kolhapurमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्या काही दिवसांपासून वादाचा भडका उडाल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे उपनेते sanjay pawar आणि रविकिरण इंगवले यांच्यात खटके उडाले आहे. त्यांच्यातील वादाचे ऑडिओ कॉलही सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरले होते. याच दरम्यान त्यांनी आता पत्रकार परिषदेत राजीनामा देत असल्याची घोषणा करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. तसेच आपण 1990 पासून शिवसैनिक म्हणून पक्षात काम केलंय. गेली 36 वर्षे मी एकनिष्ठपणे काम केलं. मातोश्रीवरून जे आदेश येतील त्याचे तंतोतंत पालन केलं. पण गेली 10 वर्षे बघितलं तर काही वेगळं घडत गेलं. निवड करताना विश्वासार्हता आणि पारदर्शकता तपासायला हवी असल्याचं स्पष्ट मतही व्यक्त केलं. याचवेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीत षडयंत्र लावण्यात आलं. madhurima raje यांनी अचानक का माघार घेतली? राजू लाटकर यांना उमेदवारी मिळाली, त्यासाठी देखील शिवसेना राबली. विधानसभेला madhurima raje यांनी माघार का घेतली हे भविष्यात समोर येणार असल्याचा धक्कादायक दावाही त्यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.